रोज मैदान आहेत, आज लखपती आहे. कुणाला या ठिकाणी एक लाख गाड्या सुटल्या, चार सुटला, एक बाद झाला, तीन गाड्या पळतायत, तीन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आली. सुंदर आणि शिस्तबद्ध डोळ्याचा पारणा भेटणारा गड क्रमांक चार पळतोय. सुंदर अशी गाडी पळतोय. ज्या बैलानं घाट गाजवला, मुंबई गाजवली, असा द्वारलीकरांचा हरण्या आणि मानगर पारगावकरांचं वादळ अतिशय सुंदर.
हा सोडणारे बाहेरून चालत या, सोडणारे ऐकाय येते का? बाहेरून या, या सगळे बाहेरून या. आणि झेंडेवाले पाच सोडा, दहा वाले गाड्या झुपून तयार.
गड क्रमांक चारचा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पाली गाडी जाणवाय प्रसन्न स्वराज इंडस्ट्री वडवाडी भोर आणि साहिल हेमंत फुलोरे द्वारली या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं, आटील ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पाहिली, उजीला पाला चालू सीझनचा पुसेगाव हिंद केसरीचा साहिल हेमंत शेठ फुलोरे भंडारावाडी आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हरण्या आणि त्या जोडीला पाला स्मित वैभव शेठ पाटील, आनंद शेठ तारेकर आणि सर्वेश पाटील मानगर पारगावकरांचं वादळ आणि गाडी सेमीसाठी.